नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. फडणवीसांच्या मनात मराठा समाजाविषयी द्वेष, राज्य सरकारकडून दडपशाही सुरू, आम्हाला ओबीसी मध्येच आरक्षण हवे, मनोज जरांगे पाटील. माजी खासदार निलेश राणे यांना झटका, पुणे महापालिकेने केली मालमत्ता सील, सुमारे साडेतीन कोटीचा कर थकवल्याचा आरोप. अजित पवारांचा जळफळाट केव्हा सुरू झाला? बारामतीकरांचे पत्र व्हायरल. धाराशिवच्या काड्या कशा पेटल्या? तोफांना बत्त्या का लागल्या? इथला निजामी मराठा तुम्हाला कधी संपवेल हे तुम्हालाही कळणार नाही. जरांगेंना निवडणुकीत उभे राहण्याचा प्रकाश आंबेडकरांचा सल्ला. सरकारी जमिनीवरील बेकायदा धार्मिक स्थळे हटवावीत, सर्वोच्च न्यायालय. चेन्नईत मशीद हटवणे योग्य असल्याचे मत. महावितरणच्या कर्मचाऱ्यांना मारहाण झाल्यास थेट फौजदारी गुन्हे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये एकोणीस जणांविरुद्ध फौजदारी गुन्हे दाखल. पंकजा मुंडेंकडे नवी जबाबदारी, लोकसभा लढवण्याच्या चर्चांना पूर्णविराम. तेवीस लोकसभांसाठी निवडणूक निरीक्षकांची घोषणा. जरांगेंचे बोलणे एस आय टी लावण्याएवढे होते का? ओबीसी नेते बबनराव तायवाडे यांचा सवाल. जरांगे भावनेच्या भरात बोलल्याचा दावा. आणि कर्नाटकात राज्यसभा निवडणुकीनंतर झालेल्या घोषणाबाजीवरून वाद, भाजपाचा आरोप. काँग्रेस उमेदवाराच्या विजयानंतर पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा देण्यात आल्या. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. केंद्रीय बांधकाम मंत्री नितीन गडकरी यांनी आष्टी ते साबलखेड नंतर आता साबलखेड ते अहमदनगर या सहाशे सत्तर कोटी खर्चाच्या नवीन रस्त्याला मंजुरी दिल्याने आष्टी ते अहमदनगर प्रवास आता सुपरफास्ट होणार आहे. केंद्रीय बांधकाम मंत्री नितीन गडकरी आणि अहमदनगरचे खासदार सुजय विखे यांच्यामुळे चिंचपूर ते आष्टी हा रस्ता झाला होता. आता साबलखेड ते अहमदनगर असा सहाशे सत्तर कोटी रुपये खर्चाचा नवीन रस्ता तयार करण्याच्या कामास केंद्रीय बांधकाम मंत्री नितीन गडकरी यांनी मंजुरी दिली आहे. अहमदनगर येथे सोमवारी अहमदनगर मिरजगाव करमाळा या चौपदरी रस्त्याचे लोकार्पण गडकरी यांच्या हस्ते झाले. यावेळी विविध घोषणा करताना गडकरी यांनी अहमदनगर ते साबलखेड या रस्त्याच्या कामाची घोषणा केली. त्यामुळे आष्टी ते अहमदनगर हा प्रवास सुपरफास्ट होणार आहे. झुंजार नेता लाईव्हसाठी उत्तम बोडखे, आष्टी. अहमदपूर ते अहमदनगर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पाचशे अठ्ठेचाळीस डी या महामार्गावरील मांजरसुंबा ते पाटोदा राष्ट्रीय महामार्गावरून लिंबागणेश गावामध्ये प्रवेश करताना मुख्य प्रवेशद्वार या ठिकाणी एच सी पी एल कन्स्ट्रक्शनद्वारा करण्यात आलेले काम सदोष असल्याने मोठा चढ करण्यात आला होता. या ठिकाणी लहान चारचाकी, तीनचाकी तसेच दुचाकी वाहनांना अडचण येत असून लहान चारचाकी वाहनांचे इंजिन घासत असे तर आठवडी बाजारात येणाऱ्या तीनचाकी वाहनांना धक्का मारावा लागत असे, तसेच दुचाकी वाहन स्वार गाडीवरून पडत असत. त्यामुळे या ठिकाणी अपघाताचे प्रमाण वाढल्याने तातडीने चढाची दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांनी केल्यानंतर एच सी पी एल कंपनीने वरिष्ठांची दिशाभूल केल्याने कार्यकारी अभियंता महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ मर्यादित छत्रपती संभाजीनगर यांनी गावामध्ये प्रवेश करणारा हा रस्ता या कार्यालयाच्या अखत्यारीत येत नसून फक्त नालीचे काम आपल्या विभागाकडून करण्यात आलेले असून रस्ता हा राज्य शासन किंवा ग्रामपंचायत यांच्या अखत्यारीत येत असल्याने त्यांची दुरुस्ती सदर विभागाकडूनच करण्यात यावी असे पत्रकाद्वारे उत्तर दिले होते. मात्र संबंधित प्रकरणी डॉक्टर गणेश ढवळे यांच्या लेखी तक्रारी तहसीलदार सुहास हजारे यांनी लिंबागणेश येथे प्रत्यक्ष पाहणी करून दुरुस्ती करण्याचे आदेश दिले होते. शेवटी काल रात्री H C P L construction मार्फत या रस्ता कामाची दुरुस्ती करण्यात आली असून डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांच्या पाठपुराव्याला यश आले आहे. यामुळे भविष्यात संभाव्य अपघात टळण्यास मदत होणार आहे. त्यामुळे ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले.
वाटणीपत्राच्या आधारे जमिनीची मालकी हक्कात नोंद घेण्यासाठी तलाठ्याने सतरा हजार रुपये लाचेची मागणी केली असता तडजोडीअंती पंधरा हजार रुपये लाच स्वीकारताना खाजगी इसमास बीड लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने बुधवार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी रंगेहात पकडले. ही कारवाई चौसाळा परिसरात करण्यात आली. दिलीप विष्णू कनेरकर वय चौतीस वर्षे, व्यवसाय नोकरी, तलाठी सज्जा, पिंपळगाव घाट, राहणार पिंगळेनगर बीड व खाजगी इसम दिगंबर लक्ष्मण गात वय सदुसष्ट वर्ष, राहणार पिंपळगाव घाट, तालुका बीड अशी लाचखोरांची नावे आहेत. या प्रकरणी नेकनूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपाधीक्षक शंकर शिंदे, सुरेश सांगळे, हनुमान गोरे, श्रीराम गिराम, भरत गारदे, संतोष राठोड, गणेश मेहत्रे आणि स्नेहलकुमार कोरडे आदींनी केली.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे मंगळवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी संपूर्ण देशभरातील पाचशे त्रेपन्न रेल्वे स्थानकांच्या पायाभरणीचा शुभारंभ केला. त्यात परभणी जिल्ह्यातील मानवत रोड रेल्वे स्थानकाचा समावेश आहे. त्यामुळेच मंगळवारी या रेल्वे स्थानकावर दक्षिण मध्य रेल्वे विभागाचे नोडल ऑफिसर एम शिवा यांच्या प्रमुख उपस्थितीत पायाभरणीचा शुभारंभ मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. यावेळी भारतीय जनता पक्षाच्या प्रदेश चिटणीस शालिनीताई बुंदे, माजी नगराध्यक्ष कमल किशोर अग्रवाल, भाजपाचे नेते सुभाष आंबट, संजय रिजवानी, मधुकरराव घुले, साई स्मारक समितीचे ॲडव्होकेट अतुल चौधरी यांच्यासह अन्य पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान अमृत भारत स्टेशन योजनेत मानवत रोड रेल्वे स्थानकाचा समावेश झाल्याने मानवतकर व पाथरीकर कमालीचे सुखावले आहेत. झुंजार नेता लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. भगवान विद्या प्रसारक मंडळ बीड संचलित भगवान विद्यालयामध्ये शालांत प्रमाणपत्र परीक्षा मार्च दोन हजार चोवीसच्या विद्यार्थ्यांचा सदिच्छा समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकातून मुख्याध्यापक श्री अशोकराव मिसाळ यांनी शाळेतील सांस्कृतिक विभाग, क्रीडा विभाग, एन सी सी विभाग, स्पर्धा परीक्षा, शिष्यवृत्ती परीक्षा, सायन्स ऑलिम्पियाड व इतर ऑलिम्पियाड स्पर्धेतील शाळेच्या विजेत्या विद्यार्थ्यांचा गौरव करून शाळेचा यशाचा चढता आलेख विशद केला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे कार्यकारी अध्यक्ष श्री गोगो मिसाळ सर तर प्रमुख पाहुणे म्हणून श्री मोहनराव काकडे साहेब, उपशिक्षण अधिकारी माध्यमिक, संस्था सचिव doctor Shri Anil Kumar Sanap, doctor Shri L R Tandale, doctor Shri Parkhe, हबप परशुरामजी मराडे, ज्येष्ठ संचालक श्री अण्णासाहेब जायभाये, संचालक श्री सत्यशन मिसाळ, श्री अशोकराव जायभाये, शाळेचे मुख्याध्यापक श्री अशोकराव मिसाळ, उपमुख्याध्यापक श्री लिंबराज भोंडवे सर, प्रभारी पर्यवेक्षक श्री आघाव सर, सर्व गुरुकुलचे संचालक विचारमंचावर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन श्री डी पी डोळे सर यांनी केले तर उपमुख्याध्यापक श्री भोंडवे सर यांनी आभार प्रदर्शन केले. यावेळी इयत्ता नववी व इयत्ता दहावीचे विद्यार्थी तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.